त्यामुळं जेवणाच्या सुरुवातीला गोड पदार्थ खाल्ले, जेवण तुमचं मग तुम्ही चपाती आणि त्याच्यासोबत एक फळभाजी, आठवड्यातनं 7 दिवस फळभाज्या, आठवड्यातनं 2 दिवस कडधान्य, आठवड्यातनं 1 दिवस पालेभाज्या खावा.
बर.
फळभाज्या ह्या रोज खायच्यात, त्या पचायला हलक्यात. कडधान्य पचायला जड आहेत, पृथ्वी महाभूत आहे त्याच्यामध्ये.
हो, बरोबर.
त्यामुळे ते आठवड्यातनं एकदा खावा, कारण ते पण खाणं गरजेचं आहे, कारण मल तयार होतो चांगला. आणि पालेभाज्या ज्या आहेत त्या आठवड्यातनं एक दिवस, त्याच्यामध्ये क्षार आहेत. तुम्ही जर एक्सेसिव्ह रोजच पालेभाज्या खाल्ल्या तर खड्डे पडतील बोर्डला.
आणि पालेभाज्याच खा सांगतात भरपूर.
चुकीचं आहे. तर हे आयुर्वेद शास्त्रांनी जे सिद्धांतामध्ये बसवलं त्या गोष्टी मी तुमच्या समोर मांडतो. हे माझ्या मनाचं यातलं एकही वाक्य नाही.
काहीच नाही.
जे शास्त्र सांगतं ते मी तुम्हाला सांगतो आणि त्याचा प्रयोग मी स्वतः गेली 19 वर्ष करतो.
हां.
मी सकाळी 9ला जेवतो, संध्याकाळचं जेवण माझं 6ला 5:30ला आज तुमच्यासाठी करून आलो.
आणि आता काहीच खाणार नाही?
काहीच नाही. मी भूक लागली तर खायचं, नाही लागली तर काहीच नाही.
आई शपथ.